आज आपण झटपट होणारी टोमॅटोची चटणी बघणार आहोत. एखाद्या वेळेस कसं होते ना, भरपूर भाज्या त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो, तर अशा प्रकारची चटणी केली ना तोंडाची चव वाढवते. चला मग रेसिपी बघू. तर इथे मी तव्यावर तेल गरम करायला ठेवलं, तुम्ही पातेल्यातसुद्धा ठेवू शकता. मग इथे लसणाच्या कळ्या बारीक चिरलेल्या, मिरची, tomato चांगले पिकलेले पाहिजे आणि सोमभार, बस एवढ्या चार साहित्यामध्ये आपलं टोमॅटोची चटणी होणार आहे. तर मी इथे तव्यावर तेल गरम करायला ठेवलं होतं. गरम झालं की मोहरी, जिरं आणि नंतर मग टाकायच्या भरपूर अशा लसणाच्या कळ्या बारीक चिरलेल्या, बारीक चिरलेले मिरचे, तुम्ही आपल्या आवडीनुसार इथे मिरचे टाका. नंतर tomato छान असे पिकलेले असले पाहिजे, तर ते टाकून घेतले आणि नंतर मग टाकलं चवीनुसार मीठ आणि अगदी याला लो फ्लेमवरती असं मिक्स करत राहायचं आणि छान असं शिजवून घ्यायचं. अगदी लो फ्लेमवरती 3 ते 4 मिनटं लागू शकतात आणि मस्त अशी चटणी रेडी झालेली आहे. बघू शकता अगदी झटपट होते. तर नक्की करून बघा आणि तुम्ही एक पोळ्या खायच्या ना, म्हणजे तुम्हाला जेवढी तुमची भूक आहे त्याच्यापेक्षा एक पोळी जास्तच खाल असं मला वाटते. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब आणि मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.